रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं 30वं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. राजविद्या राजगुह्ययोग आहे, 9वा अध्याय, ओवी नंबर 517. तू मन हे मीची करी, तू मन हे मीची करी, माझिया भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. याचा अर्थ असा आहे की तू आपले मन जे आहे स्वतःचं ते मद्रूप कर, म्हणजे माझ्याकडे लावून टाक, दुसरा कोणाचा विचार करू नको. माझ्या भजनाच्या ठिकाणी प्रेम कर आणि सर्वत्र माझेच स्वरूप आहे. सर्वत्र नमस्कारी मज एकात, सगळीकडे मीच आहे असं समजून मला एकालाच फक्त तू नमस्कार कर. कालच्या प्रवचनात आपण पाहिलं की तुम्ही एकाचीच भक्ती करा, चार चार देवांच्या नादी लागू नका. सगळे देव एकच आहेत, त्यांचे नावं वेगवेगळे रूपं आहेत. जसं एकाच माणसाला मुलगा म्हणून रूप आहे, नवरा म्हणून आहे, काका म्हणून आहे, मामा म्हणून आहे, नाही का, मित्र म्हणून आहे, अनेक प्रकारचे त्याचे नातेसंबंध असतात. प्रत्येकाचं रूप वेगळं दिसतं. बायकोला नवरा म्हणून वाटतं, आईला मुलगा म्हणून वाटतो. तसं आपल्याला वेगवेगळे देव दिसतात, पण ते सगळे एकच आहेत, एकच देव जगामध्ये आहेत. हा 9वा अध्याय संपताना अत्यंत महत्त्वाचा भाग भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे की जीवनाचे कल्याण जर साधायचं असेल तर भगवंताच्या चरणी प्रेम धरलं पाहिजे. फक्त गरज पडली की मग भगवंताची आठवण काढायचं, देवाला नारळ ठेवायचा, खडी साखर ठेवायची आणि आपण आपलं गाराणं सांगायचं, देवा माझं काम करत, असं नसतं. माणसाला जसं नेहमी भेटणारा माणूस असला, नेहमी प्रेमाने संबंध असले तर आपण त्याच्यासाठी काहीतरी करतो. कधीतरी आला आणि तो म्हणाला, साहेब तुमच्याबद्दल मला फार प्रेम आहे हो, आपण विश्वास ठेवत नाही. तीच गोष्ट परमेश्वराची आहे. आपण जर नेहमी परमेश्वराचं भजन केलं, नामस्मरण केलं, प्रवचनाला गेलो, मंदिरात गेलो, त्याची दररोज आठवण काढली तर त्याला पण आपल्याबद्दल आपलेपणा वाटतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की भगवंताला काही लागत नाही. आपल्याला जे वाटतं ना मंदिरात गेले की हार घालावा लागतो, काहीतरी प्रसाद न्यावा लागतो, अगदी सगळं खोटं आहे. नुसतं जाऊन हात जोडा चालतं. रोजच्या घरीसुद्धा तुम्हाला रोज देवाला फुलं वाहिले पाहिजे, हार व्हायला पाहिजे असं काही देवाला आंघोळ घाला नाही, फुलं आणायला पैसे नुसता नमस्कार कर. देवाला काय प्रिय आहे? भाव प्रिय आहे. लहान मोठं असं काहीही त्याला लागत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, पै भक्ती एकी मी जाणे, तेथे स्थान थोर न म्हणे. मी फक्त भक्तीच जाणतो, त्याच्या मनातला भाव जाणतो. लहान आहे, हा मोठा आहे, हा श्रीमंत आहे, गरीब आहे, हा बुटका आहे, हा उंच आहे, हा सुंदर आहे, हा काळा आहे, असं काही मानत नाही. आम्ही भावाचे पाहुणे भलतया. भगवंत काय सांगतात ते, आम्ही भावाचे पाहुणे आहोत, आम्हाला भाव पाहिजे. एर पत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ भक्तितत्व. पानं, फुलं, फळं, नाही का, मिठाई, अभिषेक, हे भजावया मिस केवळ वाचून आमचा लाग, हे माझ्या पूजेसाठी काला काही लागत नाही. हा ज्याच्याजवळ आहे त्याने अवश्य द्यावा, ज्याला इच्छा आहे त्याने अवश्य द्यावा, ज्याची इच्छा नाही आहे त्याने निदान हात तरी जोडावेत. की आता परिस्थिती, लोक मंदिरात काय जात नाही, मग हार घाला, काहीतरी प्रसाद न्या, जाऊ दे, लांबूनच नमस्कार कर. देवाला काहीच जाऊन हात जोडा, मनातल्या भावना त्याच्याशी बोला, देव ऐकतो, तुमच्या प्रश्नाचं निराकरण करतो. तुम्ही पाप करत असाल तुम्हाला सावध करतो, तुम्ही पुण्य करत असाल तुम्हाला प्रोत्साहन देतो. भगवंताची ही जी लीला आहे ही आपण समजून घेतली पाहिजे. भगवंत सांगतात ते, तू जे काही करशील, जे भोगशील ते देताना माझी आठवण ठेव. आता पूर्वी मला आठवतं की आमचा पगार झाला की आई सांगायची की देवासमोर ठेव, मग आपण त्याचं देवाला अर्पण करायचं, देवा पगार झाला तुझ्या चरणी अर्पण. मग ते महिनाभर पुरायचा, पुढे थोडे पैसे शिल्लक राहायचे. आता लोक देव पगाराला देवाची आठवणच काढत नाही, डायरेक्ट लगेच खर्चाला सुरुवात करतात. म्हणून माझी सगळ्यांना प्रार्थना आहे की जे आता सगळे पगार खात्यात ऑनलाईन जमा होतात, पण समजा तुम्ही खर्चाला एक 5,000 रुपये काढले, आल्यावर देवापाशी ते समोर ठेवा, देवाला हात जोडा, देवा तुझ्या कृपेने पगार झालाय, आता हे खर्चाला सुरुवात करतो, तुझे आशीर्वाद लाव. ते 5,000 रुपये तुम्हाला 15 दिवस पुरत नाही, ते तुम्हाला महिनाभर पुरतं. पैज लावून सांगतो की तुम्ही तुमचं जे धन आहे, पगार आहे, तो परमेश्वराच्या समोर ठेवा, त्याला अर्पण करा की देवा हे केले, आता तू सांग कसा खर्च करू. तर ते पैसे लक्ष्मी रूपात होतात आणि तुम्हाला घरामध्ये बरकत येत.
नाही तर त्या पैशाचं तुम्हाला किती पैसे येऊ द्या, कधी शिल्लक राहत नाहीत, खर्च होत राहतो, कुठं पैसे गेले त्याचा हिशोब लागत नाही. म्हणून भगवान सांगतात आहे, रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तुम्हाला वेळ नाही पूजेला, मंदिरात जायला, मान्य आहे, पण निदान माझी आठवण तर ठेवू शकता. प्रत्येक कर्म आपण ऑफिसला निघालो, देवाला नमस्कार करायचं, जायचं. ऑफिसमधून आलो, देवा तुझ्या कृपेने आज दिवस छान पार पडलं, मग चहा प्यायचा. झोपताना पुन्हा एकदा देवाची आठवण काढायचं. देवाला वाटलं पाहिजे की हा भक्त माझी नेहमी आठवण काढतो, मला याची काळजी घ्यावी पाहिजे. तुम्हाला सहज याच्याबद्दलची एक गोष्ट मागं कधी सांगितली असेल की नारद मुनी सारखं नारायण नारायण म्हणतात. आपण नेहमी पिक्चरमध्ये पाहतो, ऐकतो की भगवंताचं सतत नामस्मरण ते करत असत. एकदा भगवान विष्णूकडे त्यांचे गेल्यानंतर त्यांना एक आपली उत्सुकता, त्यांनी विचारले, म्हणले भगवंता तुझा सगळ्यात लाडका भक्त कोण आहे रे? नाही का? नारद मुनींना अपेक्षा होती ते म्हणतील अरे तूच तूच माझ्यासारखं नाव घेतो, दुसरं कोण आहे एवढं? भगवान विष्णू हसले, ते म्हणते ते फक्त पृथ्वीवर बघतो, झाडाखाली शेतकरी बसलाय ना तो सगळ्यात माझा लाडका भक्त. नारद मुनी चटपटले, त्यांना फार असं धक्का बसला की मी रात्रंदिवस नारायण नारायण म्हणतो आणि माझ्याऐवजी तो शेतकरी त्यांना प्रिय. बरं बरं म्हणले, देवाला नमस्कार केले, डायरेक्ट पृथ्वीवर त्या शेतकऱ्याजवळ गेले. शेतकऱ्याला नमस्कार केला, म्हणले शेतकरी दादा तुमचं दिनक्रम काय, काय काय करता तुम्ही? त्यांना उत्सुकता होती, काय करतो बा हा इतका देवाला प्रिय, माझ्यापेक्षा जास्त प्रिय आहे. ते म्हणले काय नाही, सकाळी उठलो की देवाला नमस्कार करतो, भगवंता तुझ्यामुळं आज दिवस पाहायला मिळाला, नाही का. मग आंघोळ वगैरे केलं की नाश्ता करून शेतावर येतो, दिवसभर राबतो, दुपारी बायको भाकरी घेऊन येते, मग पुन्हा देवाला हात जोडतो, देवा तुझ्या कृपेने आज भाकरी खायला मिळतीये, तुझे आशीर्वाद राहू दे. अरे वा म्हणलं. आणि मग संध्याकाळपर्यंत सूर्यास्त काम करतो, सूर्यास्त झाला की घरी जातो, हातपाय धुतो, मित्रांबरोबर गप्पा मारतो पारावर, रात्री जेवण केले की झोपतो, झोपताना पुन्हा एकदा देवाचं नामस्मरण करतो, देवा तुझ्या कृपेने आजचा दिवस चांगला पार पडला. फक्त 3 वेळाच नाव घेतो. म्हणलं हो, एक सकाळी उठल्यावर, दुपारी जेवताना, रात्री झोपताना. नारद मुनींना पासा, मी रात्रंदिवस नाव घेतो आणि हा 3 वेळा नाव घेऊन देवाला प्रिय. भगवान विष्णूकडे परत आले का आता त्यांनाच विचारायचं आहे आता जाप. ते आल्याबरोबर ना भगवान विष्णू सांगितलं, म्हणले अरे नारदा तू आला बरं झालं, माझं एक अर्जंट काम होतं.
ती तेलाने भरलेली परात आहे म्हणले, ती ना डोक्यावर एक पृथ्वी प्रदक्षिणा करायची होती. तू कसा आकाश संचार तू ताबडतोब करशील म्हणून तुझ्याकडून ही अपेक्षा आहे. पण माझा एक प्रश्न होता, ते म्हणले नंतर विचार, आधी हे काम करू नये. बरं म्हणलं. नारद मुनींनी ती तेलाने भरलेली परात डोक्यावर घेतली आणि पृथ्वी प्रदक्षिणा करून परत आला. परात खाली ठेवली, म्हणले देवा तुम्ही सांगितलं होतं यातलं एकही थेंब सांडता कामा नये, एकही थेंब सांडला नाही, पृथ्वी प्रदक्षिणा करून मी परत आलो. अरे वा म्हणले, छान गेलं, तुझ्यासारखा भक्त कोणताच नाही म्हणले. मला एक सांग म्हणले, पृथ्वी प्रदक्षिणा करताना तू माझं नामस्मरण किती वेळा केलं, नारायण नारायण <clears throat> कसं करणार म्हणले, सगळं लक्ष परत तिथल्या तेलाकडे होतं, ते सांडू नये म्हणून. मग तुमचं नाव घ्यायला मला असं काही जमलं ना, हेच समजून घ्यावं. <clears throat> तुला वाटतं तू नारायण नारायण सारखं म्हणतो, पण तू निवांत आहे, तुला कोणती टेन्शन नाही, काळजी नाही. पृथ्वीवरच्या लोकांना रोजचं जीवन जगताना सतत धावपळ करावी लागते, सतत नाना टेन्शन असतात, पैसे कसे आणायचे, लग्न आहे, खर्च आहे, दिवाळी आली, नाना प्रकारचं सतत व्याप असतात. त्या व्यापामध्ये सुद्धा तो शेतकरी माझं 3 वेळा नाव घेतो म्हणून मला तो प्रिय आहे. ही सोपी गोष्ट सांगायचं कारण असं आहे की तुम्ही रामासोबत रोज माळ घेऊन बसा, रोज मंदिरात जा, रोज सकाळी तासभर पूजा करा, असं नाही आहे. जे बिझी आहेत आता IT शहरी लोक सकाळी जातात तर रात्री कधीतरी येतात, त्यांना कधीच पूजा करणार कधी काय मंदिरात जा. पण जेव्हा तुम्हाला शक्य जमतं रविवारी अवश्य मंदिरात जा, कारण त्याची मुलांवर संस्कार होतात, देवाबद्दलची त्यांना माहिती घ्यावीशी वाटते. नाही तर आपल्या मुलांना राम कोण, रामाच्या वडिलांचं नाव सांगता येत नाही. इतर धर्माचे लोक पहा तोंड पाठ असतात त्यांचे. आपण कंटाळा करतो, आपल्याला देवाबद्दल साधा असलं मुलं पुढची एकदम नास्तिक निघतात. मग मुलं पैसे तर कमवतात पण दुःख पेलू शकत नाही, कारण त्यांचं काय असतं, माणसाला कोणाचा तरी आधार लागतो. आपण देवाचा आधार धरला की आपल्याला मन शांत, देव माझ्या पाठीशी आहे, मी या दुःखातून बाहेर पडेल. ही जेव्हा माणसाला कल्पना असते कोणीतरी आधार आहे मला, तेव्हा तो निश्चिंतपणाने जगू शकतो. लहान मुलं अंगणामध्ये बंधाचं खेळतं का, तर त्याच्यासमोर आई बसलेली असते, त्याच्यामध्ये खेळतो. पण आई जर आत गेली की तो लगेच घाबरतो, तो लगेच माघार येतो, नाही आई नाही आहे आपण जाऊ. लक्षात घ्या. तसं भगवान आपल्याला समजून सांगतात, परी सर्वथा आपल्या जेवी केली याची शंका काहीच नुकी, एवी धुवोनी कर्मे द्यावी मज हाती. तू काय कर, जे जे कर्म करशील, जे जे चांगलं करशील, वाईट करशील, दुःख तुला झालं ते सगळं मला अर्पण कर. म्हणून आपलं सुख झालं की देवा माझा मुलगा पास झाला, मला खूप आनंद झाला, हे पेड तुझी कृपा. नापास झाला, देवा मुलगा नापास झाला, तूच सांग काय करू, मी तर प्रत्येक गोष्ट तुला सांगतो, तो पुढच्या वेळेस नापास होणार नाही.
जे जे काही चांगलं घडतंय, जे वाईट घडतंय ते सगळं देवाच्या कानावर घाला. प्रत्येक कर्म तुम्ही समजा साड्या दान केल्या, भगवंताच्या आधी पुढं साड्या ठेवा आणि मग दान करा. पूर्वी पद्धत होती बा, काही घरात पदार्थ केला की पहिले देवासमोर ठेवायचं, नैवेद्य दाखवायचं आणि मग खायचं. आता बायका स्वयंपाक करताना चाटून पाहतात, नैवेद्य हा विषयच कधी होत. त्याच्यामुळं जे जे घरात तुम्ही नवीन पदार्थ बनवा, भले मॅगी बनवा, देवासमोर ठेवा ना. देव मॅगी खाणार नाही असं थोडीच. जे बनवलं ते सगळं देवानेच बनवलेलं आहे. त्याच्यामुळं जे जे बनवेल तो प्रसाद झाला पाहिजे. आपण जे खातो तो प्रसाद खाल्ले की आपल्याला त्याचे गुण चांगले येतात. भगवान श्रीकृष्ण सांगतात की मी सर्वत्र भरलेलो आहे. सर्वत्र नमस्कार म्हणजे काय? मी सर्वत्र भरलेला आहे. ब्रह्मदेवापासून चिलटापर्यंत मीच आहे. प्रत्येकामध्ये माझाच अंश आहे. मग प्रत्येकाला तुझं मनोभावे नमस्कार केला तर तो मलाच नमस्कार येऊन पोचतो. गाय दिसली, पूर्वी गाईला नमस्कार करायचे, आता लोक पोरांना लाज वाटते नमस्कार करा. आपण म्हणतो गाईमध्ये सगळे परमदेव भरलेले आहेत, म्हशीमध्ये आहेत काय? मनातल्या मनात नमस्कार करा. दारात कुत्रा आला, भगवंताचं रूप आले, त्याला दिले तर काय चतकोर अर्धी पोळी द्या. उन्हाळ्यामध्ये पाणी ठेवा चिमण्यांना, त्याच्यामध्ये सुद्धा देव आहेत. जे जे तुम्हाला देवासाठी करता येईल ते ते करा. स्कूटरवर चालला एखादा माणूस, पायी चालला रिकामा, त्याला म्हण बस चल येत बस, कुठं सोडू तुला, ती सुद्धा भगवंताची सेवा आहे. कारमध्ये चाललेत नवरा बायको, पाठीमागं दोन जागा रिकाम्या आहेत, जाताना दोन गरिबांना घेऊन जा, त्यांचं भाडं वाचलं, त्यांचा आत्मा एकदम शांत, ते आशीर्वादच देतील तुम्हाला. ती सुद्धा परमेश्वराची सेवाच आहे. भगवंत सांगतात ते, तो मी पुसशी कैसा तरी जो सर्व भूती सदा सरिसा देथे आप परो आईसा भागून आहे. सगळेजण विचारतात मी कसा आहे, पुसशी कैसा, परमेश्वर कसा आहे, तर सर्वाभूती सदा सर, मी प्रत्येकामध्ये आहे, प्रत्येकाचं रूप वेगळं, तसं माझं रूप वेगळं आहे. अहंकाराचा कोठा मोडूनी जे जीवे कर्म करुणी भजती माते. अहंकार सोडून जे माझी पूजा करतात, अहंकार सोडून मला भजन करतात, काय सांगतात ते भगवंत, ते वर्तत दिसती देही परी ते देही न माझ्या ठाई आणि मी तयांच्या हृदयी समग्र असे. असं जे वागतात त्यांच्या हृदयामध्ये मीच वास्तव्य करतो, त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काहीही फरक नसतो. म्हणजे आपल्याला जे काही चांगलं कर्म करून घेतो ना ते परमेश्वर करून घेतो, ही श्रद्धा ठेवा. तुम्हाला एवढा पगार मिळतो तो का मिळतो, तर त्याची कृपा आहे म्हणून मिळतो. लक्षात घ्या, अहंकार ठेवू नका.
हे माझ्या बुद्धीने मला पैसे मिळतात असं नाही. खूप डिस्टिंक्शनवाले पोरं 30,000त काम करतात. दोन वेळा नापास झालेलं पोरगं 3 लाख रुपये महिना पगार घेतो. मग तो का घेतो? तर त्याची देवावर कुठेतरी श्रद्धा आहे, कर्म चांगला आहे, म्हणून त्याला भगवंताने ते दिलेलं आहे. आणि मग आपल्याला आता समजा पूर्वजांनी आपण खूप पाप केलं, वाईट वागलो इथं, त्याच्या अगोदर नाही काही केलं, इथून पुढं सुरुवात कर. आत्तापर्यंत मी पूजा नाही केली, मी कधी दानधर्म नाही केला, कधी मंदिरात नाही गेलो, चालतं. आपल्या डोक्यावर पाप गोळा झालेलं आहे, पण इथून पुढं चांगलं वागा. आता त्यांचं कसं कल्याण तो भगवान सांगतात ते, तो आधी जरी अनाचारी तरी सर्वोत्तमचे अवधारी, जैसा बुडाली महापुरी न मरती जाय. पूर्वी अनाचारी होता नाही का, सर्वोत्तमचे अवधारी, वाईटातला वाईट माणूस होता, तरी जैसा बुडाला महापुरी न मर, पण तो जेव्हा माझी भक्ती करतो तेव्हा महापुरात बुडालेला माणूस आपण जसं म्हणतो तो नाही जगणार, तो मरतू निघाला, न मरता तो परत बाहेर आला, तसा हा पापात लोळलेला माणूस सुद्धा बाहेर येईल. या लागी दुष्कृती जरी झाला तरी अनुताप तीर्थी नाला, न्हावणीच मज आतू आला सर्व भावे. अनुताप म्हणजे पश्चाताप आपल्याला झाला की मी केलेलं पाप आहे, तो पश्चाताप झाला की भगवंत आपली सगळी पापं नाहीशी करतो आणि आपल्यामध्ये सामावून घेतो. परमेश्वराला मानत नाही, मी परमेश्वर भजन पूजन करत नाही, तर तुम्हाला आनंद मिळणार नाही. आनंद मिळवायचा असेल तर भगवंतावर श्रद्धा ठेवा, मंदिरात जा, घरामध्ये पूजा करा, निदान एक वेळ तरी परमेश्वराचं नामस्मरण करा. आपण जे जे करू ते मुलं करतात, लक्षात घ्या. तुम्ही काहीच केलं नाही तर पोरं काही करत. मुलं शिकून मोठे होतात पण त्यांना संस्कार निर्माण होत नाहीत. म्हणून पोरांना शेजारी बसवा, रामायणातल्या कथा वाचायला द्या, भागवतातल्या कथा वाचायला द्या, त्यांच्या मनातल्या शंका दूर करा, ते संस्कारी होतील, त्यांना मानसिक आधार, त्यामुळे ते एकटे लढू शकतात. नाही तर मुलं मोठे होतात पण एकटं लढायचं ताकद राहत नाही, थोडंसं अपयश आले की आत्महत्या करायला मोकळे होतात. म्हणून सुखांच्या मागं लागू नका, संस्कार मुलांना द्यायचा. आपल्याला काय वाटतं, मी मुलाला क्लास लावला, मुलाला गाडी घेऊन दिली, मुलगा माझा आता MBBS होईल, माझा पोरगा इंजिनियर होईल, सगळं होईल. सगळ्यांचीच पोरं होतात, तुमचंच एकटं पोरं होतं असं नाही. पण तुमचं पोरगं दुःख पचवू शकतं का हे पहा, तुमचं पोरगं अपयश पचवू शकेल का हे पहा. तो कोलमोडून तर पडणार नाही ना. तो म्हातारपणी तुमची सेवा कधी करेल? तुम्ही जर तो आई वडिलांची सेवा केली, लोकांना तो चांगला वागताना दिसला बाप, तर पोरं चांगलं वागतात. अगं मातेन भजा लागी कवन बळ आहे आपल्या अंगी, काही घरी की भोगी निश्चिती केली. भगवंत विचारतात, अरे माझ्या भजन करण्यासाठी, मला पूजा करण्यासाठी तुमच्या अंगात कोणतं बळ आहे की तुम्ही करत नाही? तुमचं स्वतःच चाललं का? झाडाचं पानसुद्धा परमेश्वराची इच्छेने हालत नाही. म्हणून करोडपती गरीब होतो, गरीब श्रीमंत होतो. नशीब असतं. अनेक लोक 50 वर्ष निवडून येतात पण साधं गृहमंत्री होत नाहीत. मोदी पहिल्यांदाच निवडून आले तर डायरेक्ट पंतप्रधान झाले. का झाले? त्यांचं कर्म चांगलं, परमेश्वरावर त्यांची श्रद्धा. आपण हे गृहीत धरलं की आपल्याला सुद्धा परमेश्वरावर श्रद्धा ठेवावी आणि आपलं जीवन आनंदी करून घ्या. आज आपण हे 30वं प्रवचन इथं थांबूया. या यूट्यूब चॅनलवर पसायदान हरिपाठ यांचं सुद्धा निरूपण आहे. हरिपाठाचे 27 अभंगाचं निरूपण आहे, पसायदानाचं 9 अभंगाचं प्रवचन आहे आणि आज हे 30 ज्ञानेश्वरीचे प्रवचन झाले. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा, मुलांना जरूर ऐका. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.